काश्मीरमधील पहलगाम येथे जो भ्याड हल्ला काश्मीरच्या अतिरेक्यांनी आपल्या भारताच्या नागरिकांवरती केला, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्व गणेशोत्सव मंडळ, सर्व व्यापारी मंडळ, सर्व दुर्गा मंडळ आणि साताऱ्यातल्या तमाम नागरिकांना मी आवाहन करतो की उद्या दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी रोजी संध्याकाळी सात वाजता शनिवार चौक पाचशे पाटी येथे श्रद्धांजली सभा आयोजित केली आहे. तरी सर्वांनी उत्स्फूर्तपणे या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये हजर राहावे ही साताऱ्यातल्या सगळ्या नागरिकांना मी आवाहन करतो. धन्यवाद.
खरं तर जो पहलगाममध्ये जो हल्ला झाला, बॅड हल्ला, त्या संदर्भामध्ये अनेक संघटना पक्षांनी निषेध तर नोंद केलेलाच आहे. पण खऱ्या अर्थानं या निमित्तानं सर्व गणेशोत्सव मंडळ असतील, नवरात्रोत्सव मंडळ असतील, किंबहुना काही संघटना वगैरे असतील, तर त्यांनी सर्वांनी एकत्र येणं आणि त्याच्यावरती काही विचारविनिमय होणं गरजेचं आहे. त्याच वेळेस या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येणार आहे. पाचशे एक पाटीच्या ठिकाणी या ठिकाणी व्यापारी मंडळाने जो आयोजित केलेला आहे श्रद्धांजलीचा कार्यक्रम, त्यासाठी सर्व सातारकरा साताऱ्यातील सर्व गणेश मंडळ असतील, दुर्गा मंडळ असतील, या सर्वांनी या ठिकाणी उद्या संध्याकाळी सात वाजता सर्वांनी उपस्थित राहावे असं मी विनम्रपणे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदाशिव पेठ व पाचशे शनिवार पेठ या या ठिकाणी काश्मीरमध्ये पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झाला आहे अतिरेक्याकडून, त्याच्या त्या आपले शहीद झालेल्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी ते सर्व गणेशोत्सव मंडळ, नवरात्र उत्सव मंडळ व सातारा सराफ सर्व व्यापारी, कापड व्यापारी, खंडाळे मार्केट सर्वांनी यांना आवाहन करतो की भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी शनिवार पेठ पाचशे एक पाटीजवळ सर्वांनी उपस्थित राहावे सायंकाळी सात वाजता.
नमस्कार, मी गणेश गवळी आणि नितीन गोडके असे आवाहन करतो की का काल परवा जे काश्मीरमध्ये पालघर त्या ठिकाणी जे हत्याकांड झाली त्या संदर्भात पाचशे एक पाटीपाशी सर्व मंडळांनी जी भावपूर्ण श्रद्धांजली ठेवली, तर या कार्यक्रमात सर्व मंडळ, नवरात्र उत्सव आणि जे कुठले प संस्था आहे त्या सर्वांनी हे बोर्ड वाचून सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.